नमस्कार मंडळी, आज आपण स्टार सखी योजनेविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. या योजनेतून महिलांना दुग्ध व्यवसायासाठी मदत मिळते. तर चला जाणून घेऊया यासाठी कोण पात्र आहे, कोणते कागदपत्रे लागतात आणि काय काय अटी आहेत. स्टार सखी योजनेअंतर्गत बचत गटातील महिला वैयक्तिक अर्ज करू शकते. एकटी महिला बँकेकडे अर्ज करू शकते. स्टार सखी योजनेसाठी लागणारी पात्रता: महिला बचत गटातील सदस्य असणे आवश्यक आहे. बचत गटाचं खातं बँक ऑफ इंडियामध्ये असावं. अर्ज करणाऱ्या महिलेचे वय अठरा वर्षापेक्षा अधिक असावे. Credit linked S H G असावा. क्रेडिट लिंक्ड एस एच जी म्हणजे त्या गटाने बँकेकडून किमान एक कर्ज घेतलेलं असावं आणि त्याची परतफेड केलेली असावी. बँकेत आर्थिक व्यवहार चालू असावेत. Non credit linked S H G असावा, म्हणजे गट स्थापन झाला आहे, बचतीचे व्यवहार चालू आहेत, पण अजूनपर्यंत बँकेकडून कर्ज घेतलेलं नाही, अशा गटातील महिलासुद्धा अर्ज करू शकतात. स्टार सखी योजनेअंतर्गत non credit linked S H G व क्रेडिट लिंक्ड एस एच जी अशा दोन्ही प्रकारच्या गटातील महिला अर्ज करू शकतात. महिलेकडे स्वतःचा गोठा असणे आवश्यक आहे किंवा मोकळा जागा जनावरे बांधण्यासाठी असावा. नॉन क्रेडिट लिंक्ड महिलांना जास्तीत जास्त एक लाख रुपये कर्ज मिळू शकते. क्रेडिट लिंक्ड महिलांसाठी ही मर्यादा दहा लाख रुपये आहे, पण त्यासाठी गटाने किमान एक बँक कर्ज घेतलेलं व परतफेड केलेली असावी. विमा: प्रत्येक जनावरासाठी विमा उतरणे आवश्यक आहे. जनावराच्या किमतीवर आधारित पाच टक्केपर्यंत विमा शुल्क लागू होतो. व्याजदर तीन लाखापर्यंत नऊ पॉईंट पस्तीस टक्के आहे. तीन लाख ते दहा लाखापर्यंत नऊ पॉईंट पंच्याऐंशी टक्के आहे. सरकारी हमी शुल्क: कर्जाच्या वार्षिक रकमेच्या एक पॉईंट पन्नास टक्के शुल्क भरावे लागते. मार्जिन मनी पन्नास हजारापर्यंत नाही, पन्नास हजार ते दहा लाखापर्यंत पंधरा टक्के योगदान आवश्यक आहे. अर्जासाठी लागणारी कागदपत्रे: बँकेचा स्टार सखी अर्ज आणि C B D form, Aadhaar card, PAN card, passbook. दुग्ध व्यवसायासाठी हमीपत्र म्हणजे गवळी हमी. सध्या जनावर असेल तर टी आर थ्री, दूध बिले उपलब्ध असल्यास. स्वतःचा किंवा कुटुंबातील व्यक्तीचा सातबारा उतारा. समाधानकारक सिबिल अहवाल म्हणजे तुमची आर्थिक विश्वासार्हता. या योजनेची वैशिष्ट्ये: कमी व्याजदर, माफक हप्ता. योजना ग्रामीण महिलांसाठी उपयुक्त आहे. जर तुम्ही पात्र असाल तर आजच अर्ज भरा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.